आजची आपली रेसिपी आहे आषाढ स्पेशल तेलची. काही भागात तेलचीला सांजोरी असं देखील म्हटलं जातं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तेलचीसाठी योग्य प्रमाण कसं घ्यायचं आणि तेलची करण्यासाठीची योग्य पद्धत अगदी सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण तेलचीचं सारण तयार करून घेणार आहोत. यासाठी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यात मी 1 वाटी जाड रवा घालून घेणार आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीचं माप घेऊ शकता. आता रवा आपल्याला असाच 1 ते 2 मिनिटं भाजून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे. आता 1 ते 2 मिनिटांनंतर आपल्याला यात अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. यात अगदी अर्धा पळीलाही कमी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही तूप घातलं तरीही चालेल. आपल्याला रवा हा अगदी हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. पण ही सगळी प्रोसेस चालू असताना गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. 6 ते 7 मिनिटात अगदी छान रवा परतून होतो आणि शिवाय तो हलकाही होतो. तुम्ही बघू शकता. तुम्ही जाड रव्याऐवजी बारीक रवा वापरला तरीही चालेल. रवा भाजून घेताना तो सतत हलवत राहणं गरजेचं आहे. आता आपण इथे 2 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत. आपण रवा हा जाड घेतला होता म्हणून मी इथे गव्हाचं पीठ टाकून घेते. जर तुम्ही बारीक रवा घेतलात तर गव्हाचं पीठ नाही घातलं तरीही चालेल. आणि आता गव्हाचं पीठ घातल्यानंतरही आपण अगदी थोडा वेळ त्याला रव्यासोबत भाजून घेणार आहोत, जेणेकरून गव्हाच्या पिठाचा कच्चेपणा राहणार नाही. अगदी अर्धा ते 1 मिनिट पुरेसा होतो गव्हाचं पीठ भाजून घेण्यासाठी. हे सगळं आपण छान व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि रव्यालाही अगदी छान गुलाबीसर रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता त्याच कढईत मी 1 वाटी गूळ घालून घेतलेला आहे. गूळ कोणत्याही पदार्थात वापरताना हा खूप पिवळसर रंगाचा वापरायचा नाहीये, तर अगदी चॉकलेटी रंगाचा नैसर्गिक गुळाचाच वापर करायचा आहे. तर इथे मी 1 वाटी गूळ घालून घेतलेला आहे आणि ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याचं हे प्रमाण अगदी योग्य असं आहे. तुम्ही यापेक्षा पाणी कमी घेतलं तरी देखील चालेल, पण जास्ती तर अजिबात घेऊ नका.
आता आपण पाण्यामध्ये गूळ छान वितळवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि सगळा गूळ पाण्यामध्ये छान वितळवून घ्यायचा आहे. इथे गूळ अगदी छान पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता आपण याला हलकीशी उकळी काढून घेणार आहोत, पण गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे. अगदी याला छानशी उकळी आली की आपण यात अगदी चिमूटभर वेलची पावडर घालून घेणार आहोत आणि लगेचच आपण यात मी कच्ची शोप मिक्सरला बारीक करून घेतली होती, ती इथे आपण अर्धा चमचा घालून घेणार आहोत. याने खूप छान चव येते तेलचीच्या सारणाला, त्यामुळे हे नक्कीच घाला. आणि हे आपण पाकातच घातल्याने ज्यावेळी आपण रवा मिक्स करतो त्यावेळी ते अगदी रव्यात एकसारखं मिसळलं जातं, म्हणून हे पदार्थ पाकातच घालून घ्या. आपण याला छान 2 ते 3 मिनिटं उकळी काढून घेऊयात. हे छान उकळलं की आपण यात मगाशी भाजून घेतलेला रवा घालून घेणार आहोत आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा रवा अगदी व्यवस्थितपणे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जरी हे मिश्रण पातळसर वाटत असलं तरी जसजसं रवा पाणी शोषून घेतो तसतसं हे मिश्रण घट्ट होतं. हे मिश्रण जर तुम्ही आदल्या दिवशीच करून ठेवलं तरीही ते चालतं आणि जर तुम्हाला त्याच दिवशी करून ठेवायचं असेल तर कमीत कमी अर्धा ते 1 तास हे मिश्रण भिजू द्यावं लागतं, जेणेकरून रवा हा सगळं पाणी शोषून घेईल. आता आपण याला झाकून ठेवून देणार आहोत. आता आपण पारीसाठी कणिक मळून घेणार आहोत. तर मी इथे एका बाउलमध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि लगेचच यात 1 वाटी आपण गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. तुम्हाला जर मैदा नको असेल तर तुम्ही 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तरी देखील चालेल. यात आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आपण पिठाला मोहन देण्यासाठी 1 पळी तेल घालून घेणार आहोत. मोहन खूप जास्त तेलाचं द्यायचं नाहीये, नाहीतर मग तेलची ही खूप तळताना खूप तेल शोषून घेते आणि खूप तेलकट होते आणि त्याचबरोबर तिला खरपूसपणा तेवढासा येत नाही. आता हे सगळं मिश्रण आपण कोरडंच मिक्स करून घेणार आहोत आणि तेल हे सगळं पिठाला छान व्यवस्थित लावून घेणार आहोत, जेणेकरून तेलची ही अगदी छान खुसखुशीत येईल. इथे सगळ्या पिठाला तेल अगदी छान लावून झालेलं आहे. आता आपण यात थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेणार आहोत. ही कणिक नेहमीच्या चपातीच्या कणकेसारखी खूप मऊ भिजवायची नाहीये, कारण आपण हे पीठ थोडं मुरवायला ठेवणार आहोत आणि मुरल्यानंतर पीठ हे थोडं सैलसर होतं आणि आपल्याला थोडं घट्टसर कणिक हवी आहे. आपण आता थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर कणिक मळणार आहोत. खूप घट्टही नाही, थोडी मध्यम मऊ अशी कणिक आपण इथे मळून घेणार आहोत. आता इथे कणिक छान मळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप घट्टही नाही आणि खूप सैलसरही नाही अशी आपण कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण याला हलकासा तेलाचा हात लावून घेणार आहोत.
जेणेकरून पीठ हे वरून कोरडं पडणार नाही आणि तेल लावून देखील आपण त्याला हलकंसं अर्धा मिनिटभर मळून घेऊया. आणि आता हे छान पीठ आपण झाकून ठेवून देणार आहोत. 15 ते 20 मिनिटांसाठी आपण याला छान मुरू देऊया. आता इथे आपण सारण बघूया. सारण थंड झालेलं आहे. मी त्याला हलकंसं मिक्स करून घेतलं होतं. सारण हे अगदी छान घट्टसर झालेलं आहे. जर तुम्हाला सारण ओलसर झालेलं वाटत असेल तर तुम्ही यात 2 लहान चमचे गव्हाचं पीठ हलकं कोरडं भाजून त्यात मिक्स करून ठेवलं तरीही चालेल. आता पीठ ही छान अगदी मुरलेलं आहे. आपण त्याला पुन्हा एकदा हलकंसं मळून घेऊया. आता आपण इथे पोळपाट घेतलेला आहे, एका डिशमध्ये तेल घेतलेलं आहे आणि लाटताना लावण्यासाठी आपण मैदा घेतलेला आहे. इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर करणार नाहीये, कारण गव्हाचं पीठ हे थोडं चिकटून बसतं. मैदा हा तेलचीला चिकटणार नाही आणि शिवाय ते तळताना तेलही खराब होणार नाही. आता आपण थोडंसं पीठ घेऊन त्याचे लिंबाच्या आकाराचे लहान लहान गोळे करून घेणार आहोत. आता आपण पोळपाटावर एक भिजवलेल्या कणकेचा गोळा घेऊया आणि त्यासाठी आपण सारणाचा देखील एक छोटासा गोळा तयार करून घेऊया. हे सारण गुळाचं असल्याने खूप चिकट असतं, त्यामुळे चमच्याने आणि अगदी थोडासा तेलाचा हात लावून त्याला छान हलकासा गोलाकार आपण देऊन घेणार आहोत. तुम्ही हवं तर थोडा अजून देखील सारण वाढवू शकता, म्हणजे जेवढं कणकेचा गोळा आहे तेवढं सारण घेऊ शकता. आपण इथे सारण आणि कणकेचं प्रमाण हे सारखं ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पारी हाताने देखील करू शकता, पण आपण इथे लाटून घेणार आहोत. अगदी छोटीशी पुरी आपण इथे लाटून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण यात सारण भरून घेणार आहोत. तर सारण हे आपल्याला मध्यभागी ठेवून बोटाच्या मदतीने, अंगठ्याच्या मदतीने ते छान आत दाबून घ्यायचं आहे आणि बाकीच्या बोटांच्या मदतीने कणकेचे सगळे काठ एकवटायचे आहेत आणि सगळे काठ वर घेऊन त्याला छानसा असा दाब देऊन त्याचं तोंड बंद करून साईडलाच आपण त्याला फोल्ड करून घेणार आहोत. आणि अगदी छान असं सारण भरलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने सारण भरलं तर telchi तळताना तेलात अजिबात फुटत नाही. आता आपण अशाच प्रकारे सगळे सारण भरलेले गोळे तयार करून घेणार आहोत, कारण पुन्हा पुन्हा मग सारणाने हात चिकट होत नाही. आता इथे आपण सगळे सारण भरलेले कणकेचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आपण घेतलेल्या मापाप्रमाणे बरोबर 12 तेलचीचे गोळे इथे तयार करून झालेले आहेत. आता आपण ते लाटून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण एक गोळा घेऊन तो हलकासा मैद्यामध्ये बुडवून घेणार आहोत. मैदा लावल्यामुळे telchi लाटताना छान सरकली जाते, पण मैदा तेलचीला चिकटून बसत नाही, म्हणून आपण इथे मैदा वापरायचा आहे. आता telchi लाटताना आपण खूप बारीक लाटणार नाही आहोत, थोडी जाडसरच ती लाटली जाते. अगदी सर्व बाजूने एकसारखी आपण ती लाटून घेणार आहोत आणि खूप जास्त ती बारीक लाटून घ्यायची नाही आहे आपल्याला.
तुम्ही बघू शकता आपण या जाडीची telchi लाटून घेतलेली आहे. अशी मध्यम जाड telchi आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण सर्व telchi इथे लाटून घेणार आहोत. तर इथे सगळं telchi लाटून झालेलं आहे आणि लगेचच आपण याला फ्राय करायला घेऊयात. इथे आपण तळून घेतलेल्या तेलच्या ठेवण्यासाठी पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि त्याच्या खाली एक बाउल ठेवलेला आहे, जेणेकरून जास्तीचं तेल बाउलमध्ये निथळलं जाईल. आता कढईतलं तेलही छान तापल्या गेलेलं आहे. आपण यात एक telchi घालून बघूया. अगदी अलगद सोडा, नाहीतर तेल अंगावर उडतं आणि हलकं हलकं आपण झाऱ्याने तेलचीवर तेल उडवून घेणार आहोत. खूप जास्त telchi एका वेळेला घालू नका. तुम्ही बघू शकता telchi अगदी छान फुलतीये. हलकं हलकं आपण यावर तेल उडवत गेलं की telchi अगदी छान फुलली जाते. आपण त्याला आता पलटवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान गोल्डन ब्राऊन असा तेलचीला कलर आलेला आहे आणि टेक्स्चर तिचं अगदी खरपूस दिसतंय. telchi तळताना गॅस आपण मीडियम ठेवणार आहोत. आता आपण लागलीच दुसरी telchi यात घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी फुलली की ती छान वर येते आणि जराही ती तेलात फुटत नाहीये. आपण भरलेलं सारण हे जराही तेलात निघत नाहीये आणि अगदी खरपूस अशी telchi भाजली जाते. आपण हिला देखील पलटवून घेऊया. अगदी छान सुरेख अशी दिसते. अशाच प्रकारे आपण सर्व telchi इथे तळून घेणार आहोत. आणि आपण telchi लाटताना जो मैदा वापरला होता त्यामुळे तो तेलचीला चिकटून बसला नाही आणि त्याचमुळे तेल अगदी स्वच्छ आहे. तेलात जराही ते पीठ निघालेलं नाहीये. सगळ्या telchi अगदी छान फुलतायत, तुम्ही बघू शकता, आणि जराही त्या तेलात फुटलेल्या नाहीयेत आणि आतलं सारण हे बाहेर निघालेलं नाहीये. तर ही सुद्धा telchi अगदी छान तळून झालेली आहे. आपण हिला देखील काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्या सर्व telchi इथे तळून झालेल्या आहेत आणि आपण चाळणीवर चिमटा आडवा ठेवलेला आहे, कारण त्याने telchi उभं राहायला मदत होते आणि तेल खरं तर तेलकट अजिबातच नाही आहे telchi, तुम्ही बघू शकता. पण जर थोडंफारही तेल असेल तर ते छान निथळलं जातं. तयार आहेत आपल्या आषाढ स्पेशल खुसखुशीत आणि खरपूस अशा तेलच्या. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट नाही आहे आणि अगदी काठोकाठ फुललेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.